रामकृष्ण हरी. Dnyaneshwaritil drustant sidhant ओव्या आपण पाहत आहोत. आज चौथ्या भागामध्ये उर्वरित ओव्या वाचन करणार आहोत. अहो अर्जुनाचे निमिषे आपण पेची दुजे ऐसे नटोनी आपणे आ उद्देशे बोलिले जे देव ते थकी माझे श्रोत्र पाठाचे झाले जे पात्र काय वानू स्वतंत्र सामर्थ्य गुरुचे. हे बोलता विस्मित होय तेने जी मोडावला ठाये रत्नी की रत्न किळाये झाकोळीत जैसे. हेमवंतीची सरोवरे चंद्रोदयी होती काश्मीरे मग सूर्यागमी माघारी द्रवत्वये. तैसा शरीराची स्मृती तो संवादू संजय चित्ती धरी आणि पुढती तोची होय. राणीचे रावळा नेलिया दाही दिशा माने सुनिया का रात्री होय पालया निशाचरा. एरवी विशेषी बहुतेक आमुचे ऐशे मानसिक जे दुर्योधनाचे अधिक प्रताप सदा. आणि राचे निपाडे दळही यांचे देवडे म्हणून जैत पुढे अनिल नाते. आम्हा तव गमे ऐसे मा तुझे ज्योतिष कैसे तेने नो संजयासे तैसे सांगपा. चंद्र तेथे चंद्रिका शंभू तेथे अंबिका संत तेथे विवेका असणे जी. राव तेथे कटक सौजन्य तेथे स्वैरिक वन्य तेथे दाहक सामर्थ्य की दया तेथे धर्मो धर्मु तेथे सुखागमो सुखी पुरुषोत्तमो असे जैसा. वसंतु तेथे वने वन तेथे सुमने सुमनी पालिंगने सारंगांची. गुरु तेथ ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधान आथी जैसे. भाग्य तेथ विलासू सुख तेथ उल्हासू हे असो तेथ प्रकाशू सूर्य जेथे. तैसे सकल पुरुषार्थ जेने स्वामी का सनाथ तो श्रीकृष्ण रावो तेथ तेथ लक्ष्मी आणि आपलेनी कांतेशी ते जगदंबा जया पाशी आणि मादिके कायदाशी नवती तया ते. कृष्ण विजय स्वरूप निजांगे तो राहिलाशी जेने भागे तै जयो लागे वेगे तेथेची आहे. विजयी नामे अर्जुन विख्यातू विजय स्वरूप श्रीकृष्ण नाथू श्रेयशी विजय निश्चितू तेथेची आशे. म्हणून जेथ श्री श्रीमंतो तेथ तो पांडूचा सुतो तेथ विजय समस्तू अभ्युदयो तेथे. एवं भारताचा अवांका आणोनी श्लोका एका संजये कुरु नायका दिदला हाती. जैसा नेनो केवडा वन्नी परी गुणाग्री ठेवूनी आणि जे सूर्याची हानी निस्तरावया तैसे शब्द ब्रह्म अनंत झाले सव्वा लक्ष भारत भारताचे शती सात सर्वस्व गीता. तयाही साता शतांचा इत्यर्थु हा श्लोक शेषीचा व्यास शिष्य संजयाचा पूर्णोद्गारू जो. येणे एकेची श्लोके राहे तेने असके अविद्या जाता जिनके चिंतिले होय. आयशे या श्लोक शती सात गीतेची पदे अंगे वाहत पदे मनो की परमामृत गीता काशीचे. की आत्मराजाची सभे गीते ओढवले खांबे मज श्लोक प्रतिभे ऐशे येत. की गीता हे सप्तशती मंत्र प्रतिपाद्य भगवती मोहमयी मुक्ती आनंदलीशे. म्हणोनी मने काये वाचा जो सेवक होईल येचा तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. तानी आणि पारठी या कामधेनू ते दिठी सुनी जैशी या गोठी की जतीना. तैसे पहिले सरते श्लोकन म्हणावे गीते जुनी नवी पारी जाते आती काही. आणि श्लोका पाडू नाही हे केर समर्थू काही येथ वाच्य वाचकई भागून धरी. ये जे ये शास्त्री एको श्रीकृष्णाची वाच्य वाचको हे प्रसिद्ध जाणे लोको भलताही. येथे जे अर्थे तेची पाठे जोडे एवढेने धटे वाच्य वाचके एकवटे साधित शास्त्रे. म्हणोनी मज काही समर्थनी आता विषय नाही. गीता जाना ती वाङ्मयी श्रीमूर्ती प्रभूची. शास्त्रे वाच्ये अर्थे फळे मग आपण मावळे तैसे नव्हे हे सगळे परब्रह्मची. का गौतमाचे निमिषे कळेकाळ ज्वरिता दोषे पाणी ढाळू गिरीशे गंगेचा केला. तैसे गीतेचे हे दुभते वत्स करुणी पार्थाते दुभिनली जगापुरते श्रीकृष्ण गाय. येथे जीवे जरी नाल तरी हेची केर होआल ना तरी पाठ मिशे तिंबाल जीभची जरी तरी लोह एक अंशे झगटलिया परिशे येरीकडे पैसे सुवर्ण होय. तैशी पाठाची ते वाटी श्लोकपाद लावाना जव ओठी तव ब्रह्मतीची पुष्टी येईल अंगा. ना तरी येणेशी तोंड वाकडे करोनी ठाकाल कानवडे तरी कानीही घेता पडे तेची लेख. जे हे श्रवणे पाठे अर्थे गीता निधी मोक्षारोते जैसा समर्थ दाता कोणाते नास्ती न म्हणे. म्हणून जाणतया सवा गीताची एकी सेवा काय कराल आघवा शास्त्री येरी. आणि कृष्णार्जुनी मोकळी गोठी चावळिली जे निराळी ते श्री व्यासी केली करतळी घेवो ये ऐशी. बाळकाते उरशी माये जय जेवो बैसे तैतया ठाकती तैसे घास करी. गोडी न होती पक्वान्ने तरी का फावती रसने दर्पणावीन नयने नैनो का दिसे. द्रष्टा श्री गुरुमूर्ती न रिगता दृश्यपंथी तरी काया उपास्ती आकळता तो. तैशी वस्तू जे असंख्यात तया संख्या शती सात न होती तरी कोणा येत.
फावो शकते. मेघ सिंधूचे पाणी वाहे तरी जगतया तेची पाहे का उमपती नोहे ठाकते कोणा. परी गीता ईश्वरू भोळा ले व्यासोक्ती कुसुम माळा तरी माझी या दुर्वादळा नान म्हणे की. आणि क्षीर सिंधूची तटा पाणी येते गजघटा तेथ काय मुरकुटा वरी तसे. पांख फुटे पाखीरू नुडे तरी नभेच थिरू गगनक्रमी सत्वरू तो गरुडही तेथ. राजहंसाची चालणी भूतळी झाली शहाणी आणखी काय कोणी चालावे चिन्हा. अरुण अंगा जवळके म्हणून सूर्या ते देखे मा भूतळीची न देखे मुंगी काई. आणि बापू पुढा जाये ते घेत पाऊलाची सोय बाळये तरी न लाही पावू काई. तैसा व्यासाचा मागोवा घेतू भाष्यकारा ते वाट पुसतू अयोग्य ही मी न पवतू के जाईन. आता आयते गीता जगी मी सांगे मराठी भंगी येथ की विस्मया लागी ठाऊ आहे. श्री गुरुचे निनावे माती डोंगरे जयापाशी होती तेने कोळी त्रिजगती एकवध केली. चंदने वेदली झाडे झाली चंदनाचे निपाडे वशिष्ठे मांडली की भांडे भानुशी काठी. सुंदर अंगी लेणे न सुये तैतो मोकळा शृंगारू होय. ना लिहिले तरी आहे तैसे के उचित. का मोतियांची जैशी जाती सोन याही मान देती ना तरी मानवती अंगीची सडी. नाना गुंफिले का मोकळे उनी न होती परिमळी वसंतागमीची वाटोळी मोगरी जैशी. तैसा गाणी वेणी मिरवी गीते विनही रंगो दावी तो लाभाचा प्रबंधू ओवी केला मिया. ही स्वानंद भोगाची शेल बलतयाशीची देल सर्वेंद्रिया पोषविल श्रवणा करवी. तो मत्स्येंद्र सप्तशृंगी भग्नावयवा चौरंगी भेटला की तो सर्वांगी संपूर्ण झाला. ना आदी गुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा बोधाचा हा संसारा झाला जो आमुते. मग अर्थाचे नि ओरसे गीतार्थ ग्रंथन मिशे वर्षला शांतरसे तो हा ग्रंथ. वाचोनी पडे ना वाची ना सेवा ही जाणे स्वामीची ऐश्या मज ग्रंथाची योग्यता के असे. ओळे हीची करावे जे गंगेचे अंग ठाकावे मग ही गंगाची नव्हे तै तो काही करी. म्हणून भाग्ययोगे बहुवे तुम्हा संतांचे मी पाये पातलो आता केलाही मुनी जगी. गीता निष्कपट माय चुकोनी ताने हिंडे जेवाय ते माय पुता भेटी होय हा धर्म तुमचा. तुम्हा सज्जनांचे केले आकळूनी जी मी बोले ज्ञानदेव म्हणे थेकुले तैसे नोहे. काय बहु बोलो सकळा मिळविलो जन्मफळा ग्रंथसिद्धीचा सोहळा दाविला जोहा. मज लागे ग्रंथाची स्वामी दुजी सृष्टी जे हे केली तुम्ही ते पाहोनी हासू आम्ही विश्वामित्रातीही. जे असोनी त्रिशंकू दोषे धातयाही आणावे वोशे ते नासते की जे की ऐसे निर्मावे नाही. शंभू उपमन्युचेनी मोहे क्षीरसागरुही केला आहे. येथ तोही उपमे नोहे जे विषगर्भकी. अंधकारू निशाचरा गिळता सूर्य चराचरा धावा केला तरी खरा तावुनी की तो. तातलिया जगा कारणी चंद्रे वेचिले चांदणे तया सदोखा केवी मने सारखे हे. म्हणून तुम्ही मज संती ग्रंथरूप जो हा त्रिजगती उपयोग केला तो पुढती निरुपमजी. किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी गेले येथ माझे जी उरले पायी कपन.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परी पडो मैत्र जीवाचे दुरिताचे तिमिर जावो विश्वस्वधर्म सूर्य पावो जो जे वांछील तो ते लावो प्राणीजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषाचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तेही लोकी भजिजो आदी पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी ये दृष्टा दृष्ट विजय होवावेजी. येथ म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो येणे वरे ज्ञान देवो सुखी आ झाला. पुढती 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 या ग्रंथ पुण्य संपत्ती सर्व सुखी सर्वभूती संपूर्ण होई जो. शके बाराशे ते बारोत्तरे तै टीका केली Dnyaneshwari सचिदानंद बाबादरे लेखकू झाला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. मी माझ्या अल्पमतीप्रमाणे ओव्या निवडून त्याचे वाचन केले आहे. त्या संपूर्णतः पूर्ण असतील असे म्हणता येत नाही. प्रत्येकाचा अभ्यास आणि दृष्टिकोन वेगळा आहे, त्यामुळे कमी जास्त होऊ शकतात. माफी असावी. माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय.